पिंपरी चिंचवड येथील युवा मोर्चाचे अध्यक्ष दिनेश यादव यांनी खेड तालुक्यातील शिवेगाव वनदेव कातकरी वस्तीमध्ये पालावर्धी दिवाळी साजरी केली आहे. या उपक्रमात गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आणि सणाचा आनंद एकत्र लुटलाय. भोसरी विधानसभा मतदारसंघातील आमदार महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनानुसार युवा मोर्चा अध्यक्ष दिनेश यादव यांच्या नेतृत्वाखाली युवा मोर्चा पदाधिकारी अजित कुलते, राजेंद्र राजपुरोहित, अमित देशमुख, उमेश सांडभोर, अथर्व शिवेकर, ऋषिकेश भालेकर, ओंकार पवार, प्रतीक रामगुडे, साईराज भालेकर यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलंय. या निमित्ताने सरपंच अक्षय शिवेकर, शांताराम शिवेकर, ज्ञानेश्वर साळुंके, ज्ञानेश्वर शिवेकर, संतोष शिवेकर, नामदेव शिवेकर आणि शिवाजी शिवेकर यांच्यासह गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार एक दिवा वंचितांसाठी या संकल्पनेतून आमदार महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनानुसार भाजपा युवा मोर्चातर्फे दिवाळीमध्ये तळागाळातल्या घटकांसोबत आनंद साजरा करण्यात आलाय. युवा मोर्चाच्या वतीने शिवेगावातील कातकरी वस्तीमध्ये राहणाऱ्या आमच्या बांधवांसोबत ही दिवाळी साजरी करण्यात आली आहे. दिवाळीचा फराळ वाटप करून या कातकरी बांधवांचं तोंड गोड केलंय. गेल्या महिन्यामध्ये मराठवाड्यासह सोलापूर, करमाळा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. यावेळी या गावकऱ्यांना मदत करण्यासह नुकतंच गोधन वाटप देखील करण्यात आलंय. सर्वांसोबत आणि सर्वांसाठी हेच भाजपचं धोरण आहे. यासाठी आम्ही काम करतोय, असं यावेळी युवा मोर्चाचे अध्यक्ष दिनेश यादव म्हणाले. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.